नमस्कार, आपण ऐकत आहात अन नाते जुळले मनाचे मनाशी, लेखिका वेदिका केळकर वाटवे. ऐकूयात भाग अकरावा. अर्णव आत जाऊन बसतो. विंडो सीट मिळते. तो अक्षराकडेच बघत असतो. अक्षताचं लक्ष दुसरीकडे असतं. एक मुलगी पडणार होती, ती पटकन पळत जाते. त्या दोन तीन वर्षांच्या मुलीला अलगद सावरते, उचलून घेते, गालाची पापी घेते आणि छातीशी कवटाळते. घाबरलेली असते ती मुलगी. प्रेमाने पाठीवरून हात फिरवत तिला शांत करते. तिची आई आलेली असते तशी ती आईकडे जाते. धन्यवाद, खूप आभार तुमचे. त्या हात जोडतात. आभार नका मानू. ती जोडलेले हात खाली घेते. त्या छोट्या मुलीच्या गालावरून मायेने हात फिरवते, तिच्या कपाळाची पापी घेते आणि हसून निघून जाते. तिथे एका बाकड्यावर बसते. अर्णवच्या डोळ्यात तिच्याबद्दल अभिमान, आदर दिसत असतो. ट्रेन पाच मिनिटात जाणार असते. दोन टवाळखोर मुलं तिथे येतात. ती एकटी असते. ती त्यांच्याकडे दुर्लक्ष करते. ते तिथेच बडबडत असतात, टॉन्ट मारत असतात. अर्णव मी येतो म्हणत असतो, पण ती मानेनेच नको बोलते. तो परत खुणेने विचारतो, ती नको बोलते. ती अर्णवच्या फोनवर मेसेज करते, मी ओके आहे, काळजी करू नकोस, ट्रेन सुटेल, चिडू नकोस, मी हँडल करीन, प्लीज. अर्णव तिच्याकडे बघतो, थोडा रागात असतो, काळजी स्पष्ट दिसत असते. तो फक्त ओके इतकाच रिप्लाय देतो. अक्षताच्या बाजूला एक मुलगी येते, घाबरलेली असते. ती दोघं जवळ आलेली असतात. दोघी आहेत कशा नाजूक, गोऱ्या गोऱ्या बावल्या. ए, मला ती पिंक टॉपवाली म्हणजे अक्षता आवडली, परीच दिसते, कसली दिसतीये ना ती. इतका वेळ शांत असलेली अक्षता आता मात्र चिडते. चेहऱ्यावर राग न दाखवता एक स्माईल देते आणि इकडे अर्णवच्या चेहऱ्यावर रागात आठी पडते. तो सीटवरून उठणार तेवढ्यात खाडकन आवाज येतो, सलग दोन वेळा. कसला काय? अक्षताने दोघांच्याही कानाखाली लगावलेली असते. तिची पाचही बोटं गालावर उमटलेली असतात. एकटा गाल चोळतो तर दुसरा तिच्यावर हात उचलतो, पण तो हवेतच असतो. अक्षताने त्याचा हात हवेतच धरला असतो. एका क्षणात ती त्याचा हात मुरगळते, त्याच्या तोंडून किंकाळी बाहेर येते. पहिला पण मारायला पुढे येतो, पण त्याआधीच त्याच्या पोटात बुक्की आणि पायावर पाय जोरात बसतो. तोही पहिल्याचा हात न सोडता. दोघे पण कळवळत असतात. ती दोघांच्याही कॉलर पकडते आणि तिच्या बाजूला असलेल्या मुलीला सांगते, ये तू पण त्यांच्या कानाखाली जाळ काढ, घाबरू नकोस. तू घाबरलीस तर त्यांना चेव चढला, दे दोन लगावून. न घाबरता परत कुठल्याही मुलीकडे वाकडी नजर करून बघायची हिंमत व्हायची नाही. तिचं बोलणं ऐकून ती मुलगीही त्यांच्या कानाखाली आवाज काढते. अक्षताने अजून दोन लगावल्या. लोक जमलेली बघून ते पळून गेले. अक्षताने तिला पाणी प्यायला दिलं. अक्षताच्या क्रॉसबॅगेत छोटीशी पाण्याची बाटली कायमच असते. ती मुलगी निघून गेली. तिने आभार मानले. त्यावर अक्षताने एकच सांगितलं, वेळ पडली तर हाताचा वापर असाही करता आला पाहिजे, न घाबरता सामोरं जायचं, काळजी घे. इकडे अर्णवची ट्रेन सुटणार होती. अर्णव फक्त तिच्याकडे बघत होता. चेहऱ्यावर समाधान होतं, अभिमान आणि प्रेम दिसत होता. त्याने तिला हात हलवून बाय केलं, तिनेही तसंच बाय केलं. ट्रेन सुटली. अर्णव तिला मेसेज करतो, तुला हेही येतं? मस्तच. मला भीती वाटत होती. येऊ नको म्हटल्यावर राग आला. तू एकटी आणि ते दोघे होते, काळजी वाटत होती. किती मस्त बोललीस, नाजूक दिसतेस, पण मगाशी झाशीची राणी होतीस. कानाखाली दिलीस ना त्याचा आवाज ट्रेनमध्ये स्पष्ट ऐकू आला. गुड. अक्षताने मेसेज वाचला. चेहऱ्यावर हसू होतं. तिने उत्तर दिलं, इतकं काहीच नाही केलं. हलक्यात सुटले ते दोघं. स्वतःचं रक्षण करता आलंच पाहिजे. माझं कौतुक पुरे आता. मी घरी जायला निघते. बाय. सावकाश जा. घरी गेलीस की मला फोन कर आठवणीने, आणि मलम लावा. काळजी घे. हो, बाय. अक्षता रत्नागिरीत येते. आईने सांगितलेलं सामान घेते. बाबांना फोन करते. ते घरी पोहोचलेले असतात. ती देवळात जाऊन मग कासारवेलीला जायला निघते. हात थोडा दुखत असतो. सावकाश जाते. तिला घरी यायला सात वाजतात. घरी आल्यावर ती अर्णवला मेसेज करते, आत्ता पोहोचले घरी, फ्रेश होऊन फोन करीन. इकडे अर्णव मेसेज न वाचता तिला फोन करतो. हॅलो हॅलो बोल. पोचलात का मॅडम? फोन कोण करणार? अरे करणार होते फोन, तोपर्यंत तूच केलास. मी मेसेज केलेला तू वाचला नाहीस का? चिडका. फ्रेश होऊन फोन करते असा मेसेज आहे.
सॉरी सॉरी, असू दे चिडक्या. मी चिडका नाही, समजलं ते. आई हाक मारते, bye. Okay bye. Arnav phone cut करतो. तिने टेक्स्ट आणि व्हॉट्सअप असे मेसेज केलेले असतात. स्वतःच स्वतःशीच असतो. तिचा विचार करत डोळे मिटून घेतो. कालपासूनची तिची सगळी रूपं डोळ्यापुढे येत असतात. अबोल वाटणारी ती इतकी बडबडी आहे. दोन मिनिटं बोललो नाही त्याचा इतका फरक पडला. राग आलेला अगदी सहज समजून घेतला. स्वतःची चूक लक्षात आल्यावर ती मान्य करून कशी गप्प बसली. छोट्या मुलीला पडताना वाचवलं, त्या मुलांना चांगला धडा शिकवला. ब्युटी विथ ब्रेन आहे. अर्णव स्वतःशीच बोलत होता. त्याने सगळ्यात आधी विराजला फोन करून सगळं सांगितलं. अक्षता पसंत आहे. आईबाबांशी घरी जाऊन बोलायचं ठरवलं. तुम्हाला काय वाटतं, अर्णव आईबाबांशी घरी जाऊन काय काय बोलेल? जाणून घेण्यासाठी ऐकत रहा अन नाते जुळले मनाचे मनाशी. आणि हो, अर्थात चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.